हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण ज्योती सिंपल रेसिपीमध्ये बघणार आहोत खुसखुशीत साबुदाण्याचे पापड, अजिबात तेलकट न होणारे. उन्हाळा म्हणजे वाळवणाचे, लोणची, पापड्यांचे बनवण्याचे दिवस, त्यामुळे सर्रास प्रत्येकाच्या घरी लोणची, पापड, कुरड्या बनवायला सुरुवात झाली असेल. तुमचे पण साबुदाण्याचे पापड बिघडत असतील तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि परिवारासह चविष्ट साबुदाणा पापडांचा आनंद घ्या. उपवासाच्या दिवशी किंवा मग एरवी काही खाण्याची इच्छा झाली तर विकतच्या पॅकेटमधील तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा घरातच स्वच्छतेत केलेल्या, मुख्य म्हणजे घरच्या तेलात तळलेल्या या पापडांचा आस्वाद घेऊ शकता. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणाऱ्या या पापड्या बनवायला अगदी सोप्या आहेत आणि शिवाय कमी खर्चात तयार होतात. साबुदाण्याचे पापड बनवताना त्यामध्ये पाण्याचे प्रमाण किती वापरायचे किंवा मग साबुदाणा शिजला हे कसं ओळखायचं हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.